बाजू ना.
अरे अविनाश भाऊ, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अविनाश भाऊ, तुम आगे बढ़ो.
सॉरी, तुम्हाला निघायचं होतं.
या इकडे, इकडे या.
अरे ये ना पाटील.
पाटी पाटी या.
या ना तुम्ही त्या साईडला म्हणा, त्या साईडला.
ताई, अशा आहे. ताई.
दादा, सगळे आम्ही आपले मतदारसंघामध्ये टोटल आता आम्ही सर्वे केलं, 7 ते 8 हजार बंजारा समाजचे लोक आहेत आणि आमचे खूप लोक त्यासाठी काम करत आहेत. आणि तुम्ही जे एवढं गोरगरिबांसाठी करताय, कारण आमच्या या भागामध्ये जेवढे पण लोक आहेत, गोरगरीबच आहेत सगळे, जे कामगार करतात, ज्यांना जे डेली वाईज काम करतात आणि मजुरी वगैरे करतात आणि यांना तुम्ही एवढं मदत करता, धावत तुम्ही जाता, तर त्यासाठी आम्ही सगळे तुम्हाला इथे पाठिंबा द्यायला आलोय. आणि इथूनच आम्ही जे आहे, आमचं जे बंजारा राष्ट्र बंजारा परिषद आहे, ही खूप मोठी संघटना आहे. यामध्ये आमचे सगळे धर्मगुरू, आमचे सगळे नेते सगळे यामध्ये. तर इथून आमचे भरपूर जे आहे ग्रुप वगैरे आहे. आता हे आम्ही आमचे जेवढे पण बंजारा समाजचे ग्रुप आहे यामध्ये आम्ही टाकणार आहे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त मतदान कसं भेटावं तेच आम्ही करणार. त्याचबरोबर आपल्या मतदारसंघामध्ये अजून भरपूर, मला वाटतं अजून 15-20 हजार लोक आहे, पण काय काही लोक बाहेरून आले तर त्यांना कसे मतदानचे अजून वोटिंगचा अजून अधिकार आला नाही आहे. तर त्यासाठी तुम्ही आम्हाला लोक जोडले तर आम्ही ग्राउंड लेवलवर नक्कीच आम्ही काम करू. आणि त्याचबरोबर आमच्या पत्रामधून हेच आम्ही अजून एक सांगतोय की आमचे जे राष्ट्र बंजारा परिषदची गोरबोली आहे, तुम्ही आता तुम्हाला आमदार तर तुम्ही नक्कीच होणार आहेत आणि ते झाल्यानंतर आमच्याकडून एकच आशा आहे की आमची
सेवालाल महाराज की जय!
जे गोरबोलीसाठी तुम्ही प्रस्ताव ठेवा की आमच्या गोरबोलीला मान्यता भेटावं, यासाठी तुम्ही प्रयत्न करा, एवढंच आम्ही
आणि आमचे काही कार्यकर्ते, काही नेते आहेत, त्यांना राजसत्तेमध्ये तुम्ही सामावून घेतलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे. Thank you.
ताई, थोडंसं.
ताई या. ताई, त्यांना, ताई, त्यांना घ्या ना इथे.
एकाने इकडे, एकाने इकडे या. इकडे बघा, इकडे बघा.
सेवालाल महाराज की जय! सेवालाल महाराज की जय! अब की बार, अब की बार अब की बार अविनाश भाऊ आमदार.
अविनाश भाऊ सरकार.
एकच वादा.
अविनाश दादा.
धन्यवाद. शॉल द्या ना. पाटील सर या.